Jay bhim. माझं नाव रुपेश सुनील पटाईत, मी राहणार मालेगाव येथून आज या इथे सर्व शांतताप्रिय तसेच अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये हिवरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या गावामध्ये आम्ही आज इथे आलो. त्यात आम्हाला विश्वरत्न परमपूज्य Dr Babasaheb Ambedkar यांची अतिशय छान अशी मूर्ती इथे बसवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपले तथागत भगवान बुद्ध यांची तिबेट येथून आलेली भगवान बुद्धांची मूर्ती सुद्धा महाबोधी बुद्ध विहार येथे बसवलेली आहे. या मी तुम्हाला Buddha vihar दाखवतो. अतिशय निसर्ग अतिशय निसर्गरम्य वातावरणात चारीमेर डोंगर आहेत. खूप सुंदर असं हे गाव हिवरे. या गावामध्ये अतिशय सुंदर अशी भगवान बुद्धांची तिबेट येथून आणलेली ही मूर्ती आम्ही ह्या गावाला आज भेट दिली. यात खूप मस्त असं म्हणजे भरून आलं आम्हाला की खूप छान असं बुद्धविहार येथे आम्हाला बघण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा बघण्यात आली आणि ह्या हिवरे गावामध्ये आपले रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची देखील अतिशय सुंदर अशी मूर्ती या बुद्धविहारामध्ये आहे. या बुद्धविहाराला भेट देत असताना आपले मालेगावचे भारतीय बौद्ध महासभेचे अरविंदजी ढिवरे साहेब, तसेच आपले रवींद्र केदारे साहेब आणि राजूभाऊ गायकवाड साहेब आणि कॅमेरामॅन आपले वैभव पवार. Jay bhim.